शिक्षण सक... समाजीची यात्रा आज मोठ्या उत्साहानं या मतदारसंघामध्ये साजरी होते याला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा जयाभाऊ हे सगळेच मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी आले मी त्यांचा आभार मानतो त्यांनी आजपर्यंत भरभरून प्रेम आमच्या जनतेला खटाव त्यांच्या वडिलांनी पण दिला अभय शिं महाराजांनी सुद्धा फार मोठं प्रेम आमच्या जनतेला दिलं होतं त्याच पद्धतीनं शिवेंद्र बाबा सुद्धा ताकद आम्हाला सगळ्यांना देतील आणि जे काय प्रश्न असतील ते निश्चित या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून मार्गी लावले आज परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या या संजीवन समाधीचा रथोत्सव आहे सत्यातरावा रथोत्सव आहे आणि त्या त्यानिमित्तानं मला इथं जे सहकारी आमदार मान्य महेश दादा आणि ट्रस्टचे डॉक्टर साहेब सुरेशजी जाधव आणि सर्वांनी बोलवलं त्याबद्दल ते त्यांचे आभार मानतो ज सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रात पुढं काम करण्याला सुरुवात ही आम्ही सगळ्यांनीच केली आहे आणि नक्कीच आज ज्या जबाबदाऱ्या राज्यामध्ये मंत्री म्हणून माझ्यावर दिल्यात त्या जा जबाबदारीच्या माध्यमातनं आणि माझ्या विभागाच्या माध्यमातून या देवस्थान पुसेगाव गावासाठी जे काही सुविधा देता येईल तो प्रयत्न माझा राहील थोडंफार आता जी चर्चा झाली की आ, रिंग रोडच्या बद्दल काहीतरी निर्णय झाला पाहिजे कारण त्यासाठी पण मी महेश दादा आणि आम्ही प्रयत्नशील राहू माझी विनंती हीच आहे की ग्रामस्थांनी पण आम्हाला सहकार्याची भूमिका घ्यावी कारण नुसतं हे एकतर्फी काम होऊ शकत नाही सर्वांनी सहकार्य केलं तर स्पीडने हे काम होऊ शकतं आणि नक्कीच महेश दादांबरोबर दादांच्या मार्गदर्शनाखाली आज आमदार म्हणून ते इथं काम करत आहेत त्यांना बरोबर घेऊन हा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर आम्ही संप बाबा या ठिकाणी आपण कोरेगाव मार्गावरती कोरेगाव मध्ये सुद्धा जी होणारी कोंडी आहे ती कारखान्याची जी ऊस वाहतूक चालू होती त्याच्यातनं जास्त होती त्याच्यासाठी पण काही मार्ग म्हणजे योग्य काय पर्याय काढता येतात का त्याच्यासाठी काही वेगळे उपाय करता येतात का हा थोडफार अभ्यास करून त्यावर नक्की निर्णय घेऊ कारण कालच मला वाटते एक बातमी होती की ते उसाच्या वाहतुकीमुळं मुलीचा काहीतरी ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला असं जे आहे पण नक्कीच दादांना जा बरोबर घेऊन कोरेगावच्या पण वाहतूक कोंडीवर आम्ही मार्ग काढू सार्वजनिक बांधकाम विभाग ह्यात लागेल ती मदत नक्की कर